परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाचे प्रतिकात्मक पुस्तकाचे स्टँड वरून काढून विटंबना करण्यात आली आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर ठेवण्यात आलेल्या भारतीय संविधानाचे प्रतिकात्मक पुस्तकाचे स्टँड वरून काढून टाकून काच फोडून विटंबना करणारा इसम सोपान दत्तराव पवार, वय पंचेचाळीस, राहणार मिर्जापूर, तालुका जिल्हा परभणी यांनी केल्याचा प्रकार समोर येताच पुतळा परिसरातील आंबेडकरी जनतेस रोष निर्माण होऊन शासन प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आंबेडकरी जनतेने परभणी शहरामध्ये चक्काजाम करण्यात आला आहे. तर माननीय जिल्हाधिकारी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे, परिस्थिती नियंत्रित आहे, शांततापूर्ण वातावरण कसे राहील याकडे सर्वांनी लक्ष द्यावे.
अ, परभणी जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाची काच एका इसमाने फोडल्यामुळे थोडंसं वातावरण त्या ठिकाणी अ, बिघडलेलं आहे. काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. तथापि त्या इसमाला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलिसाच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार देखील आपण घातलेला आहे. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये. सदर ठिकाणी मी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, प्रांताधिकारी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहेत. मात्र अफवावर विश्वास ठेवून आपण कुठलंही गैरकृत्य करू नये, कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि शांततापूर्ण वातावरण कसं राहील याकडे सर्वांनी सहकार्य करावे.